श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 30 एप्रिल रोजी वार असणार बुधवार, या दिवशी असणार आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण असा महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही जे काही काम करता ते अक्षय असतं, त्यामुळेच या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. संपूर्णपणे हा दिवस आपल्याला पितरांच्या सेवेसाठी समर्पित असतो. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची देखील उपासना केली जाते. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची उपासना केल्यामुळे आपल्या घरातील पैशाच्या अडचणी, घरामध्ये असणारे दुःख संकटे कायमचे दूर होतात आणि घरामध्ये स्थिर आणि त्याचबरोबर स्थायी लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत असते. तर असाच एक प्रभावी असा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. अक्षय तृतीयेला सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि अशा एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा कशासाठी लावायचा आहे, तर हा दिवा आपल्या घरातील सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य दूर करण्यासाठी, आपल्याला पूर्वजांचे जे काही दोष आपल्या घराला लागले असतील किंवा आपल्या घराला जर काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो दूर करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर आता हा दिवा कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करायला विसरू नका. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीचा आणि भगवान श्री हरी विष्णूंचा भरभरून कृपा आशीर्वाद तुम्हावरती राहील. अक्षय तृतीयेच्या दिवशी कधी क्षय न होणारा अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची उपासना करायची असते आणि या दिवशी विशेषतः करून माता लक्ष्मीची फक्त उपासना केली जात नाही तर त्यांच्यासोबत भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा उपासना केली जाते. जर तुम्ही फक्त माता लक्ष्मीची या दिवशी उपासना केली तर त्याचे दोष आपल्याला लागतात. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची उपासना एकत्रित तुम्हाला या दिवशी करायची असते. त्याचबरोबर घरामध्ये जर पितृदोष असेल, बघा जर घरात ज्यावेळेस पितृदोष तयार होतो त्यावेळेस घरामध्ये अनेक प्रकारचे संकटे, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ह्या सुरू होत असतात आणि अक्षय तृतीयेला पितृदोष दूर करण्यासाठी काही विशेष वस्तूंचे दान केले जाते. मग हे दान तुम्ही गोरगरिबांना करू शकता आणि यथाशक्ती तुम्ही हे दान करू शकता. मग तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, निवारादान करू शकता, पैशाचं दान करू शकता किंवा पाण्याने भरलेला मटका म्हणजेच मातीचं भांडं, त्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि हेही तुम्ही दान करू शकता. हे करणे जर दान करणे तुम्हाला शक्य नाही तर पाणी भरायचं आहे तर एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ, गहू, जे धान्य तुमच्याकडे उपलब्ध आहे. ते तुम्ही भरून जर तुम्ही दान केलं तर ते अक्षयपात्र दान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं आणि आपल्या घरामध्ये कधीच धनसंपत्तीची कमतरता येत नाही. पण या वस्तू ज्यावेळेस तुम्ही दान करणार आहात तर त्या तुम्ही गरजू व्यक्तीलाच दान करायच्या आहेत हे लक्षात ठेवा. जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहत नसेल किंवा टिकत नसेल, तर पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतील, तर घरामध्ये वाईट शक्तींचा तुम्हाला त्रास जाणवत असेल, ज्यावेळेस या पवित्र तिथीजवळ येतात त्यावेळेस घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भांडण होत असेल, घरामध्ये एकोपा राहत नसेल किंवा त्याचबरोबर खूप पैसा घरामध्ये येतो पण तो सतत पैसा आजारपण, अडचणींमध्ये सतत खर्च होऊन जात असेल आणि अनेक अडचणी तुमच्या जीवनामध्ये येत असतील, तुमच्या ज्या काही इच्छा असेल मग त्या नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची इच्छा तुमच्या त्या पूर्ण होत नसतील आणि पितृदोष ज्यावेळेस असतो त्यावेळेस पितृदोष दूर करण्यासाठी ही जी तिथी आहे तर ती अनन्य साधारण महत्त्वाची तिथी मानली जाते. त्यामुळे हा दिवा आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा कसा लावायचा त्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि त्याबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थसुद्धा लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपादृष्टी राहील. त्याचबरोबर दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असते. दिवा ज्या प्रकारे आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतो, त्याच पद्धतीने ज्या प्रकारे हा दिव्याची ज्योत असते, आपल्याला जसं प्रकाशाची गरज असते तशीच आपल्या पूर्वजांनासुद्धा प्रकाशाची गरज असते. आपल्या संपूर्ण जे 12 महिन्यांचं एक वर्ष असतं तर ते त्यांचा एक दिवस असतो, इतकंच खडतर प्रवास हा आपल्या पूर्वजांचा असतो. त्यामुळेच पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा हा जो प्रकाश आहे तर तो निर्माण होण्यासाठी, त्यांचा पुढचा जो प्रवास आहे तर तो सुखकर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जर पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभली तर आपोआपच आपल्या जीवनामध्ये सुद्धा त्यांचे शुभ परिणाम आपल्याला दिसून येतील. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा ते आपण बघणार आहोत. जर घरामध्ये सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. तर आता सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा कुठेही तुटलेला फुटलेला असता कामा नये, व्यवस्थित असला पाहिजे. आणि तुम्ही इथे मातीची पंती घेतली तरी पण चालेल आणि पंती तर मग इतर कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. बघा, आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण तुपाचा दिवा लावतो, हनुमंतरायांसाठी आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो, शनिदेवांसाठी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांसाठी आपण समर्पित करतो. अशाच पद्धतीने आपल्या पूर्वजांसाठी सुद्धा दिवे जे आहेत तर ते समर्पित केलेले असतात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला हा दिवा एक प्लेट घ्यायचा आहे. त्या प्लेटमध्ये सर्वप्रथम खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. कापसाची वात घ्यायची आहे, 2 वातींची एक वात एकत्र करायची आहे, त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे जे तेल आहे तर ते तेल टाकायचं आहे. शक्यतो करून मोहरीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा, कारण मोहरीच्या तेलामध्ये जी नकारात्मकता असते, जे घरातील दोष असतात तर ते शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणात क्षमता असते. जर नसेल तर तुमच्याकडे मोहरीचं तेल तर मग तुम्ही जे कोणतं तेल तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तेल वापरू शकता तरी चालेल. पूजेसाठी तेल असतं आपल्याकडे, ते वापरू शकता. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत, कारण हा दिवा आपण आपल्या पूर्वजांसाठी लावत आहोत, त्यामुळे काळे तीळ टाकायचे आहेत. अजिबात काळे तीळ टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर तुम्हाला तुमचे हातपाय जे आहेत तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. सकाळी 11:30 ते 12 या कालावधीमध्येच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा कालावधी आपल्या पूर्वजांचा असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तर या कालावधीमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. तुम्ही हॉलमध्ये बसा, बेडरूममध्ये बसा, काहीच अडचण नाही, फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि दक्षिण दिशा जी असते तर ती पूर्वजांची दिशा मानली जाते आणि त्यानंतर तिथे आसन टाकून बसायचं आहे आणि दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करायचं आहे. हा दिवा तिथे ठेवायचा आहे. दक्षिण दिशेलाच दिव्याची वाट ठेवली पाहिजे असं लक्षात ठेवा. त्यानंतर पितृस्तोत्रमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि पितृस्तोत्रम हे तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. अगदी 2 मिनिटाची सेवा आहे. तुमच्याकडे नित्यसेवेत पुस्तक असेल तर त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा पितृस्तोत्र आहे, त्यामधून तुम्ही वाचू शकता. त्यानंतर तुमच्या पूर्वजांचं तिथे स्मरण करायचं आहे, पूर्वजांना प्रार्थना करायची आहे. घरातील ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते सर्व दूर करा, तुमची अखंड कृपा या घरावरती असू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो दिवा आहे तर तो जोपर्यंत तुमचं स्तोत्र पूर्ण होत नाही वाचून तोपर्यंत तिथे ठेवायचा आहे. स्तोत्र पूर्ण झालं की त्यानंतर तो जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तिथे ठेवायचा आहे. स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि नंतर तुमच्या पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची पूजा झाल्यानंतर म्हणजेच तुमचं पितृस्तोत्रम वाचून झाल्यानंतर हातपाय धुवायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता दिवा थंड झाला की दिव्यातले सर्व साहित्य काढून घ्यायचं आणि निर्मल्यात टाकून द्यायचं आहे आणि दिवा परत वापरात आणायचा आहे. दिव्याच्या खालचे जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. अशा पद्धतीने उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, जेणेकरून आपल्याला फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.